माझं ना गारवनात लगीन झालं. धनी म्हटलं जाऊया की मुंबईसनी. मी लई खुश झाले. धनी म्हटलं कुठं जायचं आता धनी? धनीला म्हटलं कुठं जायचं, काय कुठं जायचं? धनी म्हटलं जाऊया की आत्तीच्या घरी. मी लई खुश झाले. बिगी बिगी गाठोडं बांधलं आणि निघाले की मुंबईसनी. धनी मोर मोर मी माग माग, धनी मोर मोर मी माग माग, धनी मोर मोर मी माग माग. मी म्हटलं धनीला, धनी आत्ता ग बया हे तर काय गब्बाई, तुला काही कळत नाही. मी आपली गप बसली. परत म्हटलं धनी हे काय काय? डब्या माग डब्ब, डब्या माग डब्ब, डब्या माग डब्ब, डब्या माग डब्ब. येडे तुला कळत नाही काय? याला टिरेन म्हणतात. काय? टिरेन. अगो बया, मी तर पहिल्यांदाच पाहिली. बसले की पटकनी धक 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 चालूच होती. पण एकदाची उतरले. हा, उतरते तर काय बाबो, काळी मुंगळी डोकीच डोकी. मी म्हटलं, मी लय घाबरले. धनीला म्हटलं धनी नको, ही मुंबई नाही चांगली, आपण जाऊ आपल्या सारावनात. धनी म्हटलं काय नाही, आत्याला सांगितलं आत्याकडे जायला पाहिजे. गेला आपला. धनी मोर मोर मी माग माग, धनी मोर मोर मी माग माग. सामनी बघती तर काय, खोक्यावर खोकी, खोक्यावर खोकी, खोक्यावर खोकी, खोक्यावर खोकी. पार गरगरलंच मला बघून. धनीला म्हटलं धनी हे हो काय? धनी म्हटलं म्हणून तुला कुठं नेत नाही. वाटलं जरा वाईट, पण धनी आहे ना. म्हटलं याला म्हणतात बिडडिंग. काय? बिडडिंग. मला लईच आनंद झाला. परत आपलं धनी आपलं पुढंच ना. धनी मोर मोर मी माग माग, धनी मोर मोर मी माग माग. सामने गेली.
आता तर आत्याचं घर जवळच असल, पण कुठलं काय, आत्या लईच वरती होती. मग म्हटलं धनी आता एवढंच कसं जायचं आपल्याला, दोरखंड पण नाही एखादं. म्हटलं आता जावं कसं. धनी म्हटलं don't worry. काय म्हटलं धनी? Don't worry.
Don't worry.
म्हटलं काय आता, आता एक डब्बा खाली येणार आहे, तर डब्यात बसून आपल्याला वर जायचंय. बरं मला तर बरं वाटलं, पण घाबरले होते, पण सांगणार कसं. गेले आतमध्ये, धनीने लावला एक दरवाजा. मला वाटलं आता मी इथंच राहते, पण नाही, धनीने एक बटन दाबलं आणि गेली ना धडाधडावर गेले. धनीने दरवाजा उघडला तेव्हा जरा जीवात जीव आला. दरवाजा उघडला आणि परत जरा पुढे गेले, एकदा उजव्या हाताला, एकदा डाव्या हाताला, परत उजव्या हाताला, परत डाव्या हाताला. मग थांबलो एका दरवाजापाशी. परत धनीने म्हटलं एक बटन दाबावं, टिंग टॉंग. बसले गप. आले, अय्या भाऊ तू आलास होय, ये ये. हिला कशाला आणली उगाच, लयच गाठी कशी आली हिला घेऊन? जाऊ दे वली, घे समजून. मला लयच वाईट वाटलं, पण नंदुबाई घ्यावं लागतं समजून. जरा गेले घर घर, बाय बाय बाय, जसा राजवाडाच बघितला मी, पण लयच काळोख होता. काळोख होता. लावली की एक बटन, बटन लावलं, कडा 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 विजा चमकल्या जणू, लयच प्रकाश झाला. म्हटलं जरा छान नाश्ता घ्यावा आणि झोपावं 2-4 दिवस. पण कुठलं काय, नंदुबाईला जरा आवडलेच नव्हते ना लग्नाच्या वेळेस. नंदुबाई म्हटली छान नाश्ता घ्या आणि तुम्ही गावाकडे निघा, कारण मला जायचंय बाहेर. म्हटलं आता ठीक आहे. परत तशी चालत गेले. धनी मोर मोर मी माग माग, धनी मोर मोर मी माग माग. आले गावात जा परत. तेव्हापासून ठरवलं बाई, जीवाची मुंबई नाही करायची, आपल्या हे सारावणाचंच बरं आहे.